आज रव्याचे लाडू बनवणार आहे, तर ते सुद्धा बिन पाकाचे आहेत. ज्यांना पाकातले लाडू बनवता येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर आहे. एकदम मस्त असे मौसूद लाडू हे होतात, तुम्ही पाहू शकता. एकदम मऊ रव्याचे लाडू म्हणून कुणी याला ओळखणार पण नाही, एवढा पेढ्यासारखा हा लाडू होतो. नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी रव्याचे लाडू बनवणार आहे, तर त्यासाठी इथे एक वाटी हा रवा घेतलेला आहे. तुम्ही कुठलंही कुठलीही वाटी किंवा कुठलाही डब्बा घेऊ शकता मेजरमेंटसाठी. तर मी इथे हा एक छोटा डब्बा आहे, तर त्या ते भरून घेतलेला आहे रवा, आणि रवा हा बारीकच वापरायचा आहे. आता तूप टाकायचं आहे. तूप हे अंदाजानुसारच टाकायचं आहे, पण जरा थोडंसं जास्त लागणार आहे. तर मी इथे दोन चमचे हे तूप टाकलेलं आहे. लागलं तर मी अजून टाकणार आहे. हे तूप चांगलं तापलेलं आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि हा रवा घालून चांगला भाजायचा आहे. जास्त लाल होऊ द्यायचं नाही. तुम्हाला जर जरा पांढरे असे लाडू जर आवडत असतील तर थोडंसं कमी भाजू शकता. सुरुवातीला मी दोन चमचे तूप टाकलेलं होतं, तर ते सगळं त्यामध्ये मिक्स होऊन रवा आता कोरडा झालेला आहे आणि अजून एक चमचा हे तूप टाकणार आहे. हे लाडू बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एकदम झटपट होतात, कारण याला आपल्याला पाक बनवायचा नाही आहे. बिनपाकाचे हे लाडू आहेत. तर लाडूसाठी मी एक वाटी रवा बारीक घेतलेला होता हा डब्बा, आणि मी इथे पिठी साखर ही पाऊण वाटी घ्यायची आहे, साखर घ्यायची नाही, पिठी साखर पाऊण वाटी घ्यायची आहे. जर साखर घेतली तर पिठी पिठी साखर ही जास्त प्रमाणात होते, म्हणून साखर साखर मिक्सरमध्ये बारीक करून पाऊण वाटी पिठी साखर आपल्याला घ्यायची आहे. यामध्ये मी विलायची पण घातलेली आहे चार पाच, तर हे सर्व बारीक करून घेतलेले आहे. आता हे गरम रव्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. हे पहा, इथे छान असा रवा आपला भाजलेला आहे. मी जास्त भाजलेलं नाही आहे, हे तुम्ही पाहू शकता, एवढा असा भाजला आहे. आता यामध्ये पिठी साखर घालायची आहे. गॅस हा बारीकच ठेवलेला आहे. तर पाऊण वाटी मी इथे पिठी साखरेचा उपयोग केलेला आहे. आता हे सर्व हलवून द्यायचं आहे.
गॅस खाली चालूच आहे. सर्व हलवून झाल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि त्यावर पाच मिनिट झाकण ठेवून द्यायचं आहे. आता इथे दहा मिनिट झालेले आहेत. हे झाकण काढून घ्यायचं आहे. तर हे खाली उतरवते. हे सर्व आता थंड झालेलं आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. पातळ तूप घालायचं आहे, पातळ केलेलं दोन चमचे. आणि हे सर्व आता मिक्स करायचं आहे. हा रवा आता मिक्सरमध्ये घालून बारीक करायचा आहे. हे पहा, इथे हा मिक्सरमध्ये असा बारीक करून घेतलेला आहे मी, एकदम पाहू शकता तुम्ही, एकदम बारीक करून घ्यायचा आहे. हे पहा, एकदम एकजीव झालेला आहे छान. मिक्सरमधून का काढायचं आहे, कारण त्याला बाइंडिंग चांगलं येतं, म्हणजे लाडू हे बांधले जातात. याला पाक केलेला नाही आहे. ज्यांना पाक बनवता येत नाही किंवा रव्याचे लाडू फसतात किंवा पाक जास्त होतो कधीकधी किंवा पाक कमीही पडतो, त्यां त्यांच्यासाठी ही ट्रिक एकदम छान आहे. आणि हा जो लाडू आहे तो एकदम पेढ्यासारखा मऊसूत असा लागतो आणि खूप टेस्टी लागतो. तुम्ही करून पहा एकदा नक्की. हे पहा, मिक्सरमधून काढल्यानंतर याचा लगेच लाडू आपल्याला बनवता येतो, खूप छान होतो. या प्रकारे सर्व हे लाडू बनवून घ्यायचे आहेत. मला इथे थोडासा रवा हा कोरडा कोरडा वाटत होता, म्हणून मी यामध्ये दोन चमचे हे तूप परत घातलेलं आहे, म्हणजे लाडू चांगले आपले मौसूद होतील. हे पहा, या प्रकारे एक वाटी रव्यासाठी जवळजवळ अर्धी वाटी तरी तूप याला लागतं. अर्धी वाटी तूप घ्यायचं, पण लागेल तसं त्याचा वापर करायचा आहे, एकदम वापरायचं नाही आहे. या प्रकारे दाबून असा लाडू बांधायचा आहे. एकदम छान होतात आणि एकदम सोपी पद्धत आहे ही.
हे पहा किती छान आणि एकदम त्याचं स्ट्रक्चर हे एकदम मऊ मऊ असं वाटतंय. आणि काढूनही तुम्हाला दाखवते मी. हे पहा एकदम छान होतात, करून पहा नक्की. आता हे सर्व लाडू मी बांधून घेत आहे. तसे पण आता सध्या सणासुदीचे दिवस चालू आहेत. गणपती बाप्पांसाठी पण प्रसाद लागतो, गौरी गणपतींसाठी पण लागतो, काही ना काही करावंच लागतं. त्यामुळे मी आज हे लाडू बनवलेले आहेत. एकदम सोपे आहे, कोणाला पण करता येतील अगदी. पाकाचं तरी काय होतं, पाक करायचं म्हणजे कधीकधी फसू शकतं, त्याच्यामुळे हे एकदम परफेक्ट माप आहे. आणि साखर जर तुम्हाला जास्त घालायची असेल तर तुम्ही एक वाटीला एक वाटी पिठी साखर घालू शकता. हे पहा या प्रकारे आता लाडू मी सर्व बनवून घेणार आहे. हे पहा इथे हे रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.